नांदेडकर, Rajmudra News Live मध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण या ठिकाणी यशवंत कॉलेज रोडवरती आलेलो आहोत आणि या ठिकाणी प्रचंड गर्दी दिसतीये. ही गर्दी कशाची आहे, चला तर जाणून घेऊया. अं, तुम्ही इथे कशासाठी आलेला आहात?
क्लासेसला मुलीचं आपलं ॲडमिशन करायचं, एक्झाम देण्यासाठी आलेलं आहे. दहावीला पास आउट झालं, एक्झाम दिली नाही बारावीची, त्याच्यानंतर ॲडमिशन करायचं आलेलं आहे.
कुठून आलात तुम्ही?
देगलूर कावळगाव प्रॉपर.
अच्छा, आणि आरसीसी क्लासेस बद्दल तुम्हाला कुठल्या माध्यमातून कळालं?
क्लासेसबद्दल मोटेगावकर सरांचा बोलत आहे ना, लातूरचा अगोदरपासूनच माहिती आहे. ते चांगल्या पद्धतीनं त्यांच्या शिकवणी आहे, टीचिंग चांगली आहे, इथे शिक्षकवृंद आहे, ते चांगल्या पद्धतीने शिकवते.
नांदेडचा विद्यार्थी महाराष्ट्रच नव्हे तर भारतातल्या नामांकित कॉलेजमध्ये प्रवेश घेतोय. यात मोटेगावकर सर यांचे महत्त्वाचे योगदान आहे. आरसीसी क्लासेसमुळे नांदेडच्या शैक्षणिक वातावरणात जो सकारात्मक बदल झालाय त्याचाच भाग म्हणजे मागील वर्षात आरसीसीमधून पंधराशेपेक्षा जास्त विद्यार्थी वैद्यकीय शिक्षणासाठी प्रवेश घेण्यास पात्र ठरले. आरसीसी हा लातूर पॅटर्न मागील पन्नास वर्षापासून विद्यार्थी घडवण्याचे कार्य करीत आहे आणि यामध्ये प्राध्यापक मोटेगावकर सरांचा सिंहाचा वाटा आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळतो, कारण सर स्वतः आपल्या क्लासेसमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध होतात. हाच आरसीसीचा वेगळेपणा आहे. याच पॅटर्नमुळे नांदेडमधील विद्यार्थ्यांना आता मुंबई, पुणे गाठण्याची गरज भासत नाही. आपल्या क्लासेसमध्ये सीबीएसई आणि महाराष्ट्र दोन्हीही बोर्डच्या विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो आणि येथे विद्यार्थी वेगवेगळ्या राज्यातून आणि जिल्ह्यातून प्रवेश घेण्यासाठी येतात. आरसीसीच्या दहा ब्रांचेस आहेत. विद्यार्थ्यांसाठी आरसीसीने जेई आणि नीटसाठी दोन स्वतंत्र कॅम्पस आणि तज्ज्ञ प्राध्यापक वृंद उपलब्ध करून दिले आहेत. याचीच पावती म्हणजे मागील वर्षी नीटमध्ये सातशेपेक्षा जास्त गुण मिळवणारे चौदा विद्यार्थी आणि सहाशे पन्नासपेक्षा जास्त गुण मिळवणारे दोनशे सत्तावन्न विद्यार्थी आरसीसीने घडवले. तर आता दोन हजार पंचवीससाठी एक एप्रिलपासून आरसीसीचा फाउंडेशन कोर्स चालू होतोय. त्यामध्ये अकरावीमधील सर्व बेसिक नॉलेज विद्यार्थ्यांना दिले जाते आणि इतकेच नव्हे तर दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आरसीसीने स्कॉलरशिप परीक्षेचे आयोजन देखील केले आहे, ज्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणांनुसार त्यांना फीसमध्ये शंभर टक्के, पंच्याहत्तर टक्के, पन्नास टक्के अशा पद्धतीने सूट दिली जाते.
कसा होता पेपर? अं, सगळे क्वेश्चन दहावीच्या बेसिसवरच होते. इथला रिझल्ट आणि स्टाफ कसं वाटतं तुम्हाला?
छान, म्हणजे खूप सपोर्टिव्ह आहे.
आरसीसीचा कॅम्पस म्हणजे आम्ही बघितल्यामुळेच इथे आलो. आमची चौथी चौथी फॅमिली बाकीच्या तिघांच्या डॉक्टर लाईनला
याच्या आधी आरसीसी मधूनच पास आउट आहे.
आर सी सीमध्ये.
ओके. आणि आरसीसी तुम्हाला कुठल्या माध्यमातून कळालं की एक्झाम होणार आहे आज?
त्यांचं जे आम्ही व्हिजिट दिली, त्यानंतर त्यांचे वारंवार मेसेज म्हणा किंवा सरांचं, मोटेगावकर सरांनी जे दहावीच्या मुलांसाठी फाउंडेशन वगैरे ऑनलाईन टाकले होते, त्यामुळे आम्हाला त्याची माहिती.
आरसीसी क्लासेस बद्दल तर सगळ्यांनाच माहिती आहे. बेस्ट क्लासेस आणि सगळ्यात जास्त डॉक्टर्स घडवण्याची फॅक्टरी जरी आपण म्हणलं तरी ते काही वावगं ठरणार नाहीये. मोटेगावकर सरांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या पन्नास वर्षापासून जो प्रदीर्घ अनुभव आहे आरसीसीचा लागलेला आहे. त्याच्या दहा शाखा, वेगवेगळ्या शाखा नांदेडमध्ये आहेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच या ठिकाणी आज जे होतकरू गरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी स्कॉलरशिप एक्झाम घेण्यात आली होती. म्हणजे जे विद्यार्थी दहावीतून आता अकरावीत प्रवेश करणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप एक्झाम आहे. आणि जे टॉपर्स असतील, हाय स्कोर स्टुडंट्स असतील, त्यांना hundred percent, seventy five percent आणि फोर्टी पर्सेंट एवढी फीसमध्ये सवलत या ठिकाणी या एक्झाममुळे मिळणार होती. तर आपण बघ आपण आताच बघितलं की किती प्रचंड गर्दी होती या एक्झामसाठी. खरं पाहिलं तर नांदेडमध्ये सगळ्यात जास्त गर्दी असलेलं हे एकमेव ठिकाण होतं आणि या ठिकाणी ही एक्झाम सुरळीतपणे पार पडलेली आहे.